नमस्कार माता बंधू आणि भगिनींनो, तर टॉप टॉप दादा गावडे या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आज आम्ही जाणार आहोत पट्टण कडोली आणि हुपरी. तर चला आनंद घेऊया या छोट्याशा प्रवासाचा.
तर मित्रांनो, आता आपला पट्टण कोडोली व हुपरीचा प्रवास चालू झालेला आहे. आता आपण जाणार आहोत. तर मित्रांनो, रस्त्यामधले काही गोष्टी आपण आम्ही तुम्हाला दाखवत जात जाणार आहोत. तर मित्रांनो, ते मस्तपैकी बघा साईबाबाचं मंदिर आहे रस्त्यामध्ये. तर मित्रांनो, आपण आता पोचलो आहे पेट्रोल पंपावर. तर गाडीमध्ये आपण आता डिझेल घालूया. जसं माणसाच्या पोटाला लागतंय तसंच गाडीच्या पण पोटाला लागतंय मित्रांनो. आता डिझेल घालून घेऊया आपण. तर मित्रांनो, गाडीमध्ये आपण आता डिझेल घातले, तर आपण जाऊया पुढच्या प्रवासाला. तो व्हिडिओ पे लगे रहो. तर मित्रांनो, आता आपण प्रवेश करतोय हरोली या छोट्याशा गावामध्ये. हे आहे हरोलीचं बस स्टँड आणि इथून सुरुवात होते हरोली गावाला. तर इथून पुढे जाणार आहोत आपण जांभळी या गावामध्ये प्रवेश करूया. तर मित्रांनो, आपण आता प्रवेश करतोय जांभळी गावामध्ये. हे आहे बघा जांभळी गाव. हे आमच्या गावापासून फक्त तीन चार किलोमीटर अंतरावर आहे मित्रांनो. इथे आला आहे छोटासा स्पीड ब्रेकर. तर इथून पुढे आपण व्हिडिओ <clears throat> पुढच्या प्रवासाला सुरुवात करू पुन्हा. तर मित्रांनो, इथे आहे पहा गणेशजीची मूर्ती. तर मित्रांनो, जांभळीपासून थोडं पुढं आल्यानंतर रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडं आहेत मित्रांनो. लय भारी वाटतंय, मस्त असा निसर्ग आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपण आता यड्राव या गावामध्ये प्रवेश करतोय. हे आहे यड्रावचं बस स्टँड मित्रांनो. आणि इथे गणपती मूर्तीच आहेत. आणि आता आपण जातो, थोड्याच वेळात जाऊ यड्राव फाट्यावर. मित्रांनो, आपण आता सध्या पोहोचलोय यड्राव फाट्यावर. तर इकडे जो रस्ता जातो माझ्या उजव्या बाजूला तो जयसिंगपूर सांगलीला जातोय. इकडे जो जातोय मित्रांनो रस्ता तो इचलकरंजी शहरात जातोय. मामाचे थोड्या पिशव्या पडल्या. तर चला आपण पुढे जाऊया आता पट्टण कोडोलीला. मित्रांनो, आता आपण पोचलोय देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार स्वातंत्र्य सैनिक देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार पंचगंगा सहकारी साखर कारखान्यापाशी पोहोचलोय मित्रांनो. तर देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार यांचं देशाच्या स्वातंत्र्यामध्ये खूप मोठं योगदान आहे मित्रांनो. त्यांनी देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी इंग्रजांशी दोन हात केले होते मित्रांनो आणि ते चांगले नेतेसुद्धा होते.
तर मित्रांनो, पंचगंगा कारखान्याची ही मागची बाजू आहे, ती बघा मोठी चिमणी दिसते, बॉयलर आहे मित्रांनो तो बघा. तर रस्त्यामध्ये बघा मित्रांनो मुख्य जनावर आहेत भरपूर, पोट भरण्यासाठी चरायला हिंडायला चालल्यात ते. तर मित्रांनो हे खरं जे सगळं जग आहे की नाही ते सगळं या मुख्य जनावरांचं आहे. आपण मनुष्य प्राण्यानं सगळं कब्जा केलोय. तर मित्रांनो आम्ही आता पोचलोय रुई या गावच्या पंचगंगा नदीच्या पुलावर. तो छोटासा बंधारा आहे बघा, किती मस्त वाटतंय मित्रांनो. तर काही माणसं मामा इथं मासं पकडायला लागल्यात. तर मामा काय गावल्यात काय मासं? अजून काय मासा गावलं नाही. तर बघा ही नदी इकडे पुढं असं मित्रांनो इचलकरंजी दापोडी शिरढोण नांदणीला करत पुढे नरसोबावाडीला जाऊन तिथं संगम होतो मित्रांनो. इथं आपलं भाऊ आहेत दोघं तिघे जण, ते पण मासं पकडायला आल्यात. काय भाऊ गावला का भाऊ मासा?
नाही का?
नाही गावला मासा, प्रयत्न करायला लागल्यात मासा गावण्यासाठी. ह्यो भाऊ काय बहुतेक वर काढायला वाटतं. तर चला मित्रांनो आता पट्टणकोडी कडोली राहिले थोडंच अंतर, तर पाच जाऊया आपण पट्टण कडोलीला. तर मित्रांनो आपण आता पोहोचलो आहे पट्टण कडोली या गावामध्ये. आता पट्टण कडोलीमध्ये त्या पार्टीला आपण फोन लावूया, कुठे यायचं आहे काय यायचं आहे. तर मित्रांनो इथं सर्व बघा मुक्या जनावरे जनावरांनी म्हणजे म्हशींनी रस्ता अडवून धरलेला आहे. कसा आहे मित्रांनो मुक्या जनावरांचं राज्य आहे की नाही डिरिंग. हे जर माणूस अडवला असता तर पट्टा काढली असती. तर मित्रांनो आम्ही आता पट्टण कडोलीमध्ये आलो आहे. जरा भूक लागली मला, मग आपण गरमागरम जर मिरची भजी खाऊया. आणि ही पट्टण कडोली मित्रांनो छोटीशी खाऊ गल्ली आहे इकडे इकडेपर्यंत. आणि इकडे गेला तर मित्रांनो असं आता विठ्ठल बिरदेवाचं मंदिर आहे. इथे बघा मामा आपण व्हिडिओ करताना बघून त्यांना भारी वाटायला लागले, त्यांना त्यांना हसू यायला लागले,
हसायला लागले, हसायला लागले बघून, बोलताला बघून.
बोलत्याला पण मी बोलत्याला पण त्यांना हसू यायला लागले.
मग त्या कारकिर्दी सायकल मिळालं नाही आणि असली टी व्हीवर सगळं मिळायला लागल्या आणि खिशातलं मोबाईल बसायला लागल्या.
तर
काय त्याच्या आईला मुत्ताना हाकताना सगळे मोबाईल बघतच बसतात म्हणते. काय याच्यात अर्थ आहे?
तर
आमच्या महाराज म्हणत होता, आमचा महाराज म्हणत होता, मुत्ताना बोलशीला हाकताना बोलशीला.
हां
आम्ही लहान असताना आम्ही काय म्हणत माहिती का, मुत्ताना हाकताना कसं हाकशील हो महाराज म्हणून मी महाराज. अरे तसं कालमाना येणार आहे म्हणला, खिशात नसतंय म्हणलं ही मोबाईल. त्या टायमिंग सांगितलं बघा पन्नास साठ वर्षाच्या पाठीमागं.
तर मित्रांनो, मामा आम्हाला सांगतात की एक महाराज होते आणि त्यांनी महाराज सांगितले तर म्हण की मत्ताना हाकताना सुद्धा मोबाईल बचील. आणि तसंच आता सध्याची कंडिशन आहे मित्रांनो. तर मामा म्हणते मामाचा काळ असा होता त्यासनी सायकल मिळत नव्हती आणि
सायकल नव्ह, डबल चड्डी मिळत नव्हती आम्हाला, डबल चड्डी.
एवढी गरीब परिस्थिती होती.
एवढी गरीब परिस्थिती. जोंधळा खाल्लं तर वकत होता, मिळो खाल्लं तर वकत होता, सदगरी खाल्लं तर निशाहून पडत होतो आम्ही.
हां हां
एकोणीस सत्तर सालीची आजी.
एकोणीस सत्तरच्या आधी बघा मित्रांनो, दिवस किती बिकट होतं आणि आत्ताच दिवस
हा, आता काय मेवा खायला लागलेत लोक, मग मेवा खायला लागले.
मेवा खायला लागल्यात, म्हणजे बद कचरा झाला.
पैसा म्हणजे कचरा.
आणि अगोदर पहिला
अरे बाबा, आम्ही आठ नेन राबत आलो, चार नेन राबत आलो रे त्या काळात.
हा पण पैसा नव्हताच म्हणा.
नव्हतं. आता आठशे काय, नऊशे काय, हजार काय, दीड हजार काय पगार.
दिवस सुधारल्यात काय हे हे झाल्यात म्हणायचं मग.
तसं कंडिशन घेऊन बघितला ते आठ आण्याची किंमत ही दोन हजारची किंमत एकच आहे,
हां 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 म्हणजे मामाचं म्हणणं आहे की तेव्हा आठाने जर मिळत असलं ना आता दोन हजार मिळत असलं तर ते समानच आहे.
समानच आहे.
पण आता जर बदल पण झाला आहे की म्हणजे प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे म्हणा, गाडी आहे म्हणा. पहिला असं काय नव्हतं तुमच्या काळात.
नव्हतं नव्हतं.
तर हां
आम्ही मायाका चिंचणीसनं सायकल कोल्हापूरला येत होतो आम्ही,
मायाका चिंचलीसनं कोल्हापूरला सायकल नेत होता असा
कोल्हापूरला येत होतो सायकल उभं, आणि पिक्चर बघण्यासाठी आमची नाद. आणि
तर मामा मायाका चिंचलीसनं कोल्हापूरला येत होतो सायकलनं. तर तरी मामा तुमचं वय किती आहे आता?
आता मला पंच्याहत्तर
तर पंच्याहत्तर वय आहे. तर पंच्याहत्तर वयात देखील बघा मामा कसा टटरीत टू गांधी टोपी बी घालून म्हणजे
आणि आठ वर्ष झालं जेवण नाही, खाणं नाही, रस्त्यावर झोपतो यो हॉटेलमध्ये का ते होय इथे हॉटेल सगळ्यांनी
काय सांगालाय. तर मित्रांनो, हे आहे बघा मिरची भजी, त्याच्याबरोबर आहे कढी, तळलेली मिरची. तर आपल्याबरोबर आपला मामा सुद्धा बोलला आणि तिने सुद्धा भजी खायल्यात नको म्हणले तिने, कर मी म्हटलं बाबा खावा असू दे.
गोष्ट करा म्हणा.
हा तर मित्रांनो, ग लय ऊन पडले जरा कडाक्याचं, घाम सुटलाय. तर आता इथनं जाऊया आपण पट्टण कडोलीमध्ये. मित्रांनो माल उतरलोय, आता जाऊया डायरेक्ट हुपरीला. तर मित्रांनो, हे आहे पट्टण कडोलीचे ग्रामदैवत विठ्ठल विठ्ठल बिरदेव मंदिर. हे पहा विठ्ठल बिरदेव मंदिर पट्टण कडोलीचं, थोडंसं बांधकाम चालू आहे. तर मित्रांनो, पुन्हा कधी इकडे जर आलो तर या मंदिराचा मी व्हिडिओ बनवतो. मित्रांनो, ह्यो हाय पट्टण कडोलीतनं हुपरीला जाणारा रस्ता. तर आपण चाललो होतो हुपरीला. मित्रांनो, तर आपण आता एन एस सी कृषी सेवा केंद्रामध्ये माल उतरला आहे. आता आपला इथला प्रवास संपलेला आहे. इथेच व्हिडिओ थांबवतो. व्हिडिओ आवडला तर मित्रांनो लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.